एका कवीने मृत्यूवर किती सुंदर लिहिलं आहे. आयुष्यात 2 मिनिटं कोणी माझ्याजवळ बसलं नाही, आज सगळे माझ्याजवळ बसत आहेत. काही गिफ्ट तर नाही मिळालं आजपर्यंत, आज फुलेच फुले दिले जात आहेत. दोन पावलं सोबत चालायला तयार नव्हतं कोणी आणि आज गर्दी जमून सोबत चालत आहेत. तरसलो होतो मी कोण्या एका हातासाठी, तरसलो होतो मी कोण्या एका हातासाठी आणि आज खांद्यावर खांदे दिले जात आहेत. आज समजलं की मृत्यू किती सुंदर असतो. मी तर उगाच आयुष्य जगत जात होतो, मी तर उगाच आयुष्य जगत जात होतो. धन्यवाद.